आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी. 1 BHK, 1 room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क 9821217000. सुकळवाड येथील एमआयटीएम अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये रेक्स 2025 व मेट्रोपल्स 2025चं उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. विविध विभागातून विद्यार्थ्यांचा सहभाग. जयवंती बाबू फाउंडेशन संचलित अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे रेक्स व मेट्रोपॉल्स या टेक्निकल व नॉन टेक्निकल कार्यक्रमाचं उद्घाटन sindhudurgaतील उद्योजक अनंत सावंत यांच्या हस्ते झालंय. या कार्यक्रमात विविध विभागातील विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिके, प्रकल्प सादरीकरण करण्यात आलंय. तो उद्घाटनाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम, खजिनदार वृषाली कदम, प्राचार्य डॉक्टर SV Dhanal, diploma प्राचार्य विशाल कुशे, उपप्राचार्य पूनम कदम आणि अन्य प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित होते. sindhudurg, Ratnagiri, Kolhapur जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून एकूण 300पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. रेक्स या नॅशनल लेव्हल प्रोजेक्ट मॉडेल कॉम्पिटिशनमध्ये सादर झालेल्या प्रात्यक्षिकांमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती नाविन्यपूर्ण सादरीकरण करण्यात आलं आणि मेट्रोपल्स 2025मध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विभागातून या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये drafting, civil, AutoCAD, codewar, circuit making, paper presentation, insta reel, spot photography, volleyball, poster making, rangoli, debate, mini militia तसंच ट्रेसर हंट, BGMI यांसारखे कार्यक्रम घेण्यात आले. तर अनंत सावंत यांनी यावेळेस विद्यार्थ्यांना टेक्निकल मार्गदर्शन देखील केले आणि त्यांचं कौतुक केले. त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष संतोष पाल, उपाध्यक्ष विनोद कदम, सेक्रेटरी नेहा पाल आणि खजिनदार वृषाली कदम, विश्वस्त केतन कदम आणि प्राचार्य डॉक्टर SV Dhanal यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देखील दिल्या. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.